खाजगी शिकवणीला जाणाऱ्या सोळा वर्षीय मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न रविवार दिनांक चोवीस रोजी सकाळी आठ वाजता सारडा सर्कल येथे घडला. एका जागृत महिलेच्या आणि इसमाच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसला. इसमाने कारचा नंबर घेऊन मुलीला दिल्याने पोलिसांनी संशयिताला पवननगर येथून ताब्यात घेतलं. मुंबई नाका पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कपिल गंजीबाई लीला, वयवर्ष चाळीस असं या संशयिताचं नाव आहे आणि त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. पीडित मुलीने पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार सकाळी आठ वाजता सारडा सर्कल येथून रस्ता ओलांडून नॅशनल ज्युनियर कॉलेजजवळ ती आली असता एका पांढऱ्या रंगाच्या थार कारमधील व्यक्तीने गाडी थांबवली. "मेरे गाडी में बैठ आजा" असं दोन वेळा बोलला. मुलीने लक्ष न देता पुढे चालत असताना संशयिताने कारने पाठलाग करत परत गाडीत बसण्यास सांगितलं. मुलीने पाठीमागे वळून गाडीला गोल गोल फिरून पळत असताना चालकाने आरशामध्ये बघून पाठलाग केला. मुलगी एका वृद्धेच्या पाठीमागे लपली. एका अनोळखी व्यक्तीने "क्या हुआ बेटी, इतना क्यों घबराई हुई है?" असं विचारलं असता मुलीने सगळं सांगितल्यानंतर इसमाने गाडीचा पाठलाग केला असता संशयिताने गाडी रिव्हर्स घेत पलायन केलं. घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पोलिसात तक्रार दिली. घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे आणि मुलीचा अपहरणाचा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. सुदैवाने एक महिला आणि इसमाने हिंमत दाखवत कारचा पाठलाग केल्यानंतर चालकाने पलायन केल्याने मोठा गुन्हा टळला. संशयिताला सिडको येथून अटक केल करण्यात आलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन ध्यानी, नाशिक.